मी डॉक्टर लड्डा मागील पंचवीस सव्वीस वर्षापासून homeopathic प्रॅक्टिस करतो. homeopathic औषधोपचार पद्धती ही जुनाट आजारासाठी तर प्रभावी आहेच, पण तात्पुरत्या आजारासाठी ही उपचार पद्धती खूप जास्त उपयोगी आणि खूप थोड्या वेळात काम करणारी उपचार पद्धती आहे. हा एक समज आहे की homoeopathy तात्पुरत्या आजारासाठी काम करत नाही, पण तात्पुरत्या आजारासाठी homoeopathy प्रभावी काम करते आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी व्हिडिओ सिरीज चालू करण्याचं ठरवलं आहे. त्या व्हिडिओ सिरीजमध्ये तात्पुरते आजार, त्या आजाराची लक्षणे, त्या लक्षणानुसार लागणारी औषधे आणि त्या औषधाचं पण थोडक्यामध्ये ज्ञान, नॉलेज हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याचबरोबर जुनाट आजाराचे व्हिडिओ पण मी बनवत आहे, ज्याच्यासाठी आजार का होतो, आजाराची घ्यावयाची काळजी, आजाराची लक्षणे आणि त्या आजारावर लागणारी homeopathic औषधी, ती पण त्या औषधीच्या इंडिकेशननुसार त्या औषधीबद्दल पण मी थोडंसं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि घ्यावयाची काळजी. तात्पुरत्या आजारासाठी जे व्हिडिओमधून आपल्याला नॉलेज मिळणार आहे त्यानुसार आपण ते औषध घरी जरी ठेवलं तरी सहज सोप्या पद्धतीने घरच्या घरी कुठल्या दवाखान्यात न जाता पण घेऊ शकता. इतकी सोपं आहे तात्पुरत्या आजारासाठी. हा, जुन्या आजारासाठी मात्र होऊ शकतो तुम्हाला homeopathic डॉक्टर तुमच्या आजूबाजूचा जो कोणी असेल त्याला कन्सल्ट करून त्या त्याच्याजवळ जाऊन त्याला व्हिजिट करून त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही homeopathic औषध घेऊन तुमचा जुनाट आजार दुरुस्त करू शकता. हा, हे व्हिडिओ सिरीज बनवण्याचे मागचे उद्देश दोन. एक तर जनसामान्यामध्ये विना दुष्परिणाम homeopathic पद्धतीचं नॉलेज व्हावं आणि ही पॅथी फार कमी खर्चामध्ये कशी उपयुक्त पडते हे जसे आपल्याकडे या आजाराबद्दलचं आणि त्याच्या उपचाराबद्दलचं नॉलेज मिळेल तसं आपण त्या पॅथीचे औषध वापरल्यानंतर आपल्याला ते पटेल की हो. आणि त्याचबरोबर असे असंख्य आजार आहेत ज्यांना सर्जरी वगैरे सांगितलं जातं, ऑपरेशन सांगितलं जातं, कॉम्प्लिकेशन्स असतात. अशा कितीतरी आजारांना मी माझ्या पुढील व्हिडिओमध्ये या सगळ्या आजाराबद्दल बोलणार आहे आणि दुरुस्त झालेल्या आजाराबद्दल पण सांगणार आहे. आजाराबद्दलचं नॉलेज मिळावं या सगळ्या उद्देश ठेवून मी काही दिवसातच आपणासाठी व्हिडिओ सिरीज चालू करत आहे. माझी आपणाला सर्वांना एक विनंती आहे, आपण तर माझं चॅनल सबस्क्राईब करणारच आहात, पण माझे मिळणारे व्हिडिओ आपल्या परिचितापर्यंत पोहोचावे याच्यासाठी थोडी मदत करा, जेणेकरून माझी पॅथी सामान्यमधल्या सामान्य माणसापर्यंत जाण्यासाठी मदत होईल. यासाठी मी आपणाला विनंती करत आहे. धन्यवाद.